उन्हाळ्यापूर्वी शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. यावरून आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिकेत विविध विषयांवरील आढावा बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना कानपिचक्या दिलेत. तसेच शहराचा पाणीपुरवठा नेहमी सुरळीत ठेवण्यासाठी महापालिका प्रशासनानं प्रयत्न करावेत अशा सूचनाही दिल्यात. आमदार देशमुख यांनी महापालिका अतिरिक्त आयुक्तांसह विविध विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत विविध समस्या आणि विषयासंदर्भात आढावा बैठक घेतली. महापालिकेनं जाहीर केलेल्या प्रारूप शहर विकास आराखड्यात बदल तसेच सुधारणा करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याची माहितीही त्यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली. शहरातील विस्कळीत पाणीपुरवठा व गुंठेवारीचा प्रश्न आणि इतर समस्यांसंदर्भात तसेच उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासू नये त्यापूर्वी पाणीपुरवठा सुरळीत व्हावा, शहरातील सार्वजनिक शौचालय हे तातडीनं दुरुस्त करून घ्यावेत, अन्यथा जुने शौचालय पाडून नवीन बांधण्यात यावं अशा सूचनाही दिल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगररचना विभागाचे उपसंचालक मनीष विष्णूरकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महापालिका प्रशासनानं जाहीर केलेल्या प्रारूप शहर विकास आराखड्यासंदर्भात नागरिकांच्या तक्रारी, हरकती आहेत. या आराखड्यामध्ये बदल आणि सुधारणा करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार आहे. या संदर्भात भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याशी चर्चाही करण्यात आली आहे, असं त्यांनी स्पष्ट केले. तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी चार ते साडेनऊपर्यंत, तर रविवार सकाळी अकरा ते साडेनऊपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.